सामाजिक कार्यकर्ते तसेच शेतकरी नेते बबनदादा हरणे यांचा महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांना जाहीर पाठिंबा.
आज या ठिकाणी केवळ कुठल्याही प्रकारे बॅनरबाजी, जाहिरातबाजी, पत्रक घरोघरी वाटणे किंवा कुठल्याही प्रकारे कार्यकर्ते पाठवून असं कुठल्याही प्रकारचं काम न करता केवळ माझ्या मी माझ्या व्हॉट्सअपवर देखील स्टेटस न ठेवता जो कडक्यावरचा साधा, साधा जो मेसेज होता त्या मेसेजवरून आपण इतक्या प्रचंड संख्येने माझ्यावर विश्वास टाकून या ठिकाणी उपस्थित राहिले. माझ्या पाठीशी उभं राहिल्याबद्दल आपल्या तमाम माता भगिनी आणि आपण सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, व्यासपीठावरील या तालुक्यात विविध क्षेत्रामध्ये काम करणारे लोकप्रतिनिधी म्हणून सरपंच, उपसरपंच किंवा इतर पदाधिकारी असतील त्या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. मी सर्वप्रथम माफी मागतो की हा राजकीय मेळावा कुठल्याही राजकीय पक्ष प्राधिकृत किंवा कुठल्याही राजकीय पक्षाचा नसल्यामुळे इथं कुठलाही झेंडा नाही, कुठला बॅनर नाही, कुठला पक्ष नाही, कुठला पटका नाही, कुठलं पागोटं नाही. त्यामुळे कार्यक्रम आपल्याला आपल्या खिशाच्या दृष्टिकोनातून ज्या ठिकाणी घेतला तिथे जागा कमी पडली त्याबद्दल मी सर्वांची माफी मागतो. आपल्याला उभं राहावं लागलं, आपल्याला खाली बसावं लागलं, यापेक्षा जास्त गर्दी खालच्या हॉलमध्ये आणि तेवढीच गर्दी पुन्हा रोडवर खाली आहे. त्यामुळे सर्व माझ्यावर विश्वास ठेवून आपल्याला आपल्या माता भगिनींचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसंच तुमची माफी देखील मागतो की मी इथं पूर्ण व्यवस्था करू शकलो नाही त्याबद्दल. मी ज्या क्षेत्रामध्ये काम करत या ठिकाणी इथपर्यंत प्रवास आला त्या पत्रकारिता क्षेत्रातले झाडून सर्व दिग्गज पत्रकार मंडळी माझ्या एका निमंत्रणावरून किंवा दोन मित्रांना सांगितलं असेल तू काही ना सांग, मी काही ना सांगतो, सगळ्यांशी मी संपर्क करू शकलो नाही. सोनवळ्यांचा काल फोन आला, नेटवर्कच नव्हता, अलीकडे जिओ सबकी मुठ्ठी में, त्याच्यामुळे नेटवर्क सापडत नाही. तर या सगळ्या गोष्टीमुळे मी काहींना आमंत्रित करू शकलो नाही, पण तरी देखील माझ्यावर विश्वास ठेवून इतक्या मोठ्या संख्येने पत्रकार कुठल्याही राजकीय कार्यक्रमाला दिसत नसतात हे वास्तव आहे. आणि तरी देखील सर्व पत्रकार उपस्थित राहिले आणि माझं माझ्या पाठीशी उभं राहिले, मला ताकद देण्याचं काम केलं. मी तुमचा सर्वांचा आभार मानतो. मित्रांनो, या शहापूर तालुक्यात विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून वारे वाहायला सुरुवात झाली. खूप ठिकाणी व्हॉट्सअप फेसबुक वरून बातम्या आल्या की बबन हरणे कुठे, चर्चा करतात, लोक फोन करायला लागली, तुम्ही नेमके कुठे, काय करायचं, कसं करायचं. मी सांगितलं की बाबाराव योग्य वेळी काय निर्णय असतो तो घेऊ, पण शेवटी लोकांशी बोललं पाहिजे, लोकांशी चर्चा केली पाहिजेत ना, त्याशिवाय असं कसं करता येईल, डायरेक्टली निर्णय घेता येईल. तर मला का उतरावा लागतो त्याचा मी तुम्हाला कारण सांगणार आहे. या ठिकाणी अतिशय चांगली पार्श्वभूमी असलेला हा तालुका, तानसा भातसा वैतरणासारखी महाशय चार महाकाय चार जलाशय असलेला हा तालुका, स्वर्गीय विठ्ठलदादा खाडे साहेब असतील, स्वर्गीय सोनुभाऊ बसवंत असतील, स्वर्गीय पाशी देशमुख साहेब असतील, स्वर्गीय जागरे साहेब असतील, स्वर्गीय गंगाराम भाऊ भेरे असतील, स्वर्गीय विठ्ठल भेरे साहेब असतील, स्वर्गीय मालुहरी वीर साहेब असतील, स्वर्गीय महादू नागो बरोरा साहेब असतील, जिवंत असलेले काही त्या काळातले ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी कार्यकर्ते आहेत की या तालुक्याचा तालुक्याला चांगली दिशा देण्याचं काम करणारे नेतृत्व या तालुक्याने उभी केली. ठाणे जिल्ह्याच्या पटलावर अशी नेतृत्व जेव्हा आपण उभी करू त्याच वेळेस आपल्या तालुक्याचा विकास होईल, त्याच वेळेस आपला जिल्हा किंवा तालुका वेगाने पुढे जाईल. आणि म्हणून मी या ठिकाणी तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो की आदिवासी असतील, कुणबी असतील, दलित समाज असतील, आगरी समाज असतील, सर्व समाज सर्व जाती धर्माचे लोक माझ्या केवळ कडक्यावरून माझ्या पाठीशी उभं राहायला आले, त्याचा मला अभिमान आहे. गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारिता, राजकारण, समाजकारण करताना मला तीन मुलं असल्यामुळे उभं राहता आलं नाही कुठं. तीन अपत्य असल्यावर त्या नियमाप्रमाणे बाद होतोय, मी बाद झालोय. मित्रांनो, मला ग्रामपंचायत निवडणूक पण लढवायची नाही, पंचायत समिती पण नाही मॅडम लढवायची मला, किंवा जिल्हा परिषद पण नाही लढवायची, तरी देखील खुमखुमी आहे, ती गप बसून देत नाही. तुकाराम महाराजांनी सांगितलं ना, बुडती हे जन देखवेना डोळा म्हणून कळवळा येत असे. जे समोर चित्र पाहतोय ते अतिशय विदारक, चुकीचं आणि आपल्याला त्या ठिकाणी इच्छा होत नाही अशा अशा स्वरूपाचं बघण्याची, पाहण्याची किंवा जाण्याची, बसण्याची. असं चित्र बघितल्यानंतर वाटतं की आता उतरलं पाहिजे. आज मी या ठिकाणी इथे बसलोय, काही कारणाने माझ्या समवेत काही सरपंच मंडळी जा बसू शकली नाही, पण ती खालच्या माळ्यावर बसलेली आहेत. गेल्या पंचवार्षिकच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं की दिवस रात्र प्रचार प्रसार करणे, काम करणे, स्वतः स्वखर्चाने सगळ्या गोष्टी करणे. माझे मित्र असतील, अनिल घोडविंदे असतील, धिरडे साहेब असतील किंवा अजून इतर राजकीय मंडळी असतील विरोधातली, काही कारण नसताना कदाचित त्यांचे माझे तात्विक वाद असतील, पण ते माझे शत्रू नव्हते, दुश्मन नव्हते, तरी देखील मी दुश्मन्या ओढून घेतल्या.
या तालुक्यातल्या कुठल्याही नेत्याशी माझा राजकीय वाद नाही. तात्विक असू शकतात, एखादं मत पटलं नाही तर आपलं मत व्यक्त करणार आणि ते असले पण पाहिजेत, असावेत. मी कुठल्याही राजकीय पक्षाचा यापूर्वी एक रुपयाचा सभासद नव्हतो, आता एक रुपयाचा सभासद नसे नाही आणि भविष्यात पण कुठल्याही राजकीय पक्षाचा एक रुपयाचा सभासद असणार नाही, एवढं तुम्हाला ठामपणे सांगतो. पण जो निर्णय घ्यायचा तो तुमच्या सगळ्याच्या पाठबळावर निर्णय घेऊन या तालुक्यातल्या विधिमंडळामध्ये कोण माणूस पाठवायचा ते आपण सर्व मंडळी ठरवू, त्यासाठी या ठिकाणी आपण जमलो आहोत. मित्रांनो, खूपदा आपण पाहतो चर्चा होत असतात राजकीय पक्ष साडेतीनशे का पाचशे, असा याच्यातला एकही मायक्याला असं नाही की बबन हरण्याने मला पन्नास रुपये का शंभर रुपये दिलेत आणि इथं आणलंय, असा एकही कोणी सांगणार नाही. ती फक्त प्रेमापोटी जमलेली माणसं. या ठिकाणी राणीबाई असेल, गेल्यानंतर रस्त्यात भेटलो, साहेबा आमच्या ग्रामपंचायतमध्ये एक काहीतरी काम करता येईल असं बघ ना, पोरांना कुठं आपल्या कामा भेटतील असं बघ ना. साध्या साध्या माणसाची ही अपेक्षा जी आहे, साध्या साध्या माणसाचे जे प्रश्न आहेत तेच प्रश्न घेऊन मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मी उतरलो. कोठारे ग्रामपंचायतीचे सरपंच आणि गावामध्ये प्यायला पाणी नाही, पाणी टंचाईचे प्रश्न आहेत. आपले आमदार महोदय जिथे राहतात त्यांच्या घरी पाण्याची दिवसा टँकर येते, आसनगावकडे तिकडे राहतात ना फॉरेस्ट समोर, आणि इथं आलेल्या माता भगिनी गांडूरवाडच्या त्यांच्या सासूरवाडीच्या माय भगिनी त्यांच्या गावात पाण्याची टंचाई आहे. मित्रांनो, म्हणून मी विनंती करतोय, तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे उमेदवार पांडुरंग महादू बरोरा यांना विजयी करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.